CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सावडद येथील सिद्धिविनायक संस्थानच्या प्रांगणात दिवंगत ज्येष्ठ पत्रकार भोजराज गाडेकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आयोजित हरिकीर्तनात हरिभक्त परायण राम महाराज गाडेकर यांनी जीवनमूल्यांचा वेध घेतला. त्यांनी सांगितले की पैसा असतो तोवर माणसाभोवती लोक फिरतात, परंतु मृत्यूनंतर सगळ्यांना स्मशानात जायचे असते. त्यामुळे परमेश्वराने दिलेला हा देह भजन पूजनासाठी व परमार्थासाठीच वापरावा. राम महाराज पुढे म्हणाले की आजची पिढी आधुनिकतेत रमली आहे, परंतु जुन्या काळात पैसा गौण असूनही माणुसकी सर्वोच्च होते. प्रत्येक कारागीर व मजूर आपल्या श्रमावर जगायचा. अशाच हलाखीच्या परिस्थितीतही गाडेकर कुटुंबाने स्वाभिमान जपला. या संस्कारांमुळेच भोजराज गाडेकर यांनी पत्रकारितेत अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द जोपासले. ग्रामीण पत्रकारितेला नवे आयाम बहाल करणारे भोजराज गाडेकर अल्पशा आजाराने निधन पावले. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी गावकऱ्यांसह पत्रकार बांधव उपस्थित होते. कीर्तनातून त्यांच्या कार्याचा आढावा घेताना राम महाराजांनी तरुण पिढीला मूल्याधिष्ठित जीवनाचा धडा दिला.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.